मित्रांनो, महान व्यक्ती कधीच जन्म घेत नसतात, तर त्या आपली स्वतःची बडी सोच, कडी मेहनत आणि पक्क्या इराद्याने व चांगल्या कर्मानेच महान बनत असतात. नमस्कार मित्रांनो, मी N B Dhumal, उद्योजक, वक्ता आणि लेखक, आणि मी आज आपल्याशी बोलणार आहे की महान बना आणि जीवनात यशस्वी व्हा. मित्रांनो, परमेश्वराने जगात फक्त मानवालाच स्वप्न पाहण्याचं आणि महान बनण्याची क्षमता आणि वरदान दिलेले आहे. त्याचा योग्य उपयोग करून व्यक्ती महान बनत असते. असे म्हणतात की जीवन का इम्तिहान आसान नहीं होता और बिना संघर्ष से कोई महान नहीं होता. जब तक न पड़े हथौड़ी की मार, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. देवाची मूर्ती संगमरवरी दगडातच असते. कारागीर फक्त नको असलेलं वेस्टेज काढून टाकतो आणि सुंदर मूर्ती बनते. तसेच तुम्ही जन्माला येताना तुम्ही महानता घेऊनच आलेले असतात. तुम्हाला फक्त तुमचे वेस्टेज म्हणजे तुमच्या चुकीची संगत, चुकीच्या सवयी तुम्हाला काढून टाकून चांगलं कर्म केलं की तुम्ही महान बनलेच म्हणून समजा. महान बनणे म्हणजे तुमच्या क्षेत्रात तुम्ही तीन टक्क्यात येणं होय. त्यासाठी आज तुम्ही जसे आहात तसे तुम्ही स्वतःला स्वीकारा आणि सत्त्याण्णव टक्के लोक जे करतात ना ते तुम्ही करू नका. तीन टक्के लोक त्यांना आदर्श मानून त्यांच्या चांगल्या सवयी, चांगल्या गुणांना फॉलो करा. तसेच तीन टक्क्यात येण्यासाठी जे जे करावे लागते ते अनकंडिशनली म्हणजे विना अट विना तक्रार करायला आजपासून सुरुवात करा. तुम्ही निश्चित महान बनताल. मित्रांनो, साधू संत म्हणतात नाम जपल्याने देव प्रसन्न होतो, म्हणूनच तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, म्हणजे म्हणजे तुम्हाला विठ्ठल प्रसन्न होईल. एखादा नास्तिक माणूस म्हणाला की मी नाही विठ्ठल विठ्ठल म्हणणार, तर त्याला विठ्ठल कदापि प्रसन्न होणार नाही. याचा अर्थ देवांनाही स्तुती प्रिय आहे. आपण तर हाडामासाची माणसे आहोत. म्हणून तुम्हाला जर महान बनायचं असेल ना तर तुमच्या सानिध्यातील लोकांशी तुम्ही प्रेमाने बोला, त्यांच्या चांगल्या गुणांची स्तुती करा, तुम्ही निश्चित महान बनणारच. मित्रांनो, महान बनण्यासाठी आजपासून तुम्ही दुसऱ्याला दोष देणं बंद करा. जे काही चांगले होणार आहे ते फक्त तुमच्यामुळं, आणि जर काही वाईट झालं तर तेही फक्त तुमच्यामुळेच. तुम्ही महान बनलात ना तर त्याचं श्रेय मात्र तुम्ही तुमच्या आदर्शांना आणि सहकाऱ्यांना द्या. आणि जर चुकून तुम्ही महान बनला नाहीत ना तर त्याचा दोष, त्याची जिम्मेदारी तुम्ही स्वतःकडे घ्या, म्हणजे पुढील प्रयत्नात तुम्ही महान बनाल. मित्रांनो, महान बनणे ही एक प्रक्रिया असते.
ती एका दिवसात, एका महिन्यात, एका वर्षात होत नसते. कमीत कमी तीन वर्ष तुम्ही तुमचं सर्वस्व लावून काम करा. तुमच्यातील झालेला चांगला बदल तुम्ही निश्चित अनुभवाल. त्यानंतर तुम्ही महान बनाल. मित्रांनो, लोखंडाला कोणीच संपू शकत नाही. त्याने त्यावर चढून घेतलेला गंजच लोखंडाची माती करतो. तसे तुम्हाला महान बनण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. त्यासाठी तुमचे ध्येय, तुमची महत्वाकांक्षा, तुमचे चांगले कर्म आणि सातत्य ठेवून काम करा, म्हणजे तुम्हाला महान बनण्याच्या दिशेने तुम्ही वाटचाल कराल आणि एक दिवस तुम्ही निश्चित महान बनाल. मित्रांनो, महान लोक स्वतःला काही मिळवण्यासाठी नव्हे तर दुसऱ्याला देण्यासाठी काम करतात, म्हणूनच ते महान बनतात. आपण जेव्हा जन्म घेतो ना, तेव्हा आपण रडत असतो आणि जग हसत असतं. पण महान व्यक्ती जेव्हा